तर आजचा आपला घटक आहे कोन व उपघटक आहे कोणांच्या जोड्या. तर कोन कोन म्हणजे एका सामायिक शिरोबिंदूतून म्हणजेच कॉमन व्हर्टेक्समधून निघणाऱ्या आकृतीला कोन असे म्हणतात. कोणांचे मुख्य घटक अभ्यासणार आहोत आपण. पहिला आहे शिरोबिंदू, ज्याला आपण व्हर्टेक्स म्हणतो. ज्या बिंदूतून दोन किरण निघतात त्याला शिरोबिंदू असे म्हणतात. हे आकृती तुम्हाला दिसत असेल. हे ज्या बिंदूतून दोन शिरोबिंदू निघतात त्याला कॉमन व्हर्टेक्स असे म्हणतात. नंतर आहे भुजा किंवा बाजू, आर्म्स ऑर साईड्स. कोणाला दोन भुजा असतात. हे आकृतीत तुम्हाला दिसत असेल. हा कोन आहे, याला दोन भुजा आहेत. त्याच्यानंतर आपण बघणार आहोत कोणांचे प्रकार. तर कोणांचे प्रकार खालीलप्रमाणे आपण बघूयात. शून्य कोन, दुसरा आहे लघु कोन, तिसरा आहे काटकोन, चौथा आहे विशाल कोन, पाचवा आहे सरळ कोन, सहावा आहे प्रविशाल कोन आणि सातवा आहे पूर्ण कोन. तर आपण त्याचा अभ्यास करूयात. लघुकोन, लघुकोनलाच आपण ॲक्यूट अँगल असे म्हणतो. ज्या कोणाचे माप 90 डिग्रीपेक्षा कमी असते त्याला आपण लघुकोन असे म्हणतो. हा आहे लघुकोन, ज्याचे माप 90 डिग्रीपेक्षा कमी आहे. Then काटकोन, राईट अँगल. ज्या कोणाचे माप 90 डिग्री असते त्याला आपण काटकोन असे म्हणतो. हा आहे काटकोन, ज्याचे स्ट्रेट माप 90 डिग्री आहे त्याला आपण काटकोन म्हणतो. त्याच्यानंतर आहे विशाल कोन, ऑब्ट्यूस अँगल. ज्या कोणाचे माप 90पेक्षा जास्त असते त्याला विशाल कोन असे म्हणतात. हा इथं आहे विशाल कोन. सरळ कोन, स्ट्रेट अँगल. ज्या कोणाचे माप 180 डिग्रीपेक्षा जास्त असते त्याला सरळ, सॉरी, 180 डिग्री असते त्याला सरळ कोन म्हणतात. हा आहे सरळ कोन, ज्याचे माप 180 डिग्री आहे, सरळ आहे तो. त्याच्यानंतर आहे प्रविशाल कोन, रिफ्लेक्स अँगल. ज्या कोणाचे माप 180 डिग्रीपेक्षा जास्त आणि 360पेक्षा कमी असते त्याला प्रविशाल कोन असे म्हणतात. हा आहे प्रविशाल कोन. त्याच्यानंतर आपण पुढे अभ्यासणार आहोत संलग्न कोन, ॲडजसंट अँगल. जेव्हा दोन कोन एका शिरोबिंदूवर असतात, एका सामायिक भुजा, कॉमन व्हर्टेक्स, आणि ते एकमेकांवर ओव्हरलॅप होत नाही, तेव्हा त्या कोनांना संलग्न कोन असे म्हणतात. जर अँगल, उदाहरण बघूयात आपण. जर अँगल ABC आणि अँगल CBD, बी हा समान शिरोबिंदू, BC हा समान भुजा, तर अँगल ABC आणि अँगल CBD हे संलग्न कोन आहेत. हे आपण या आकृतीत दाखवले आहेत. संलग्न कोन, ॲडजसंट अँगल, त्याची आकृती इथं दिलेली आहे. काटकोन. त्याच्यानंतर आपण बघणार आहोत काटकोन. काटकोन म्हणजे राईट अँगल. ज्या कोणाचे माप बरोबर 90 डिग्री असते त्याला काटकोन असे म्हणतात. आपल्या सर्वांना काटकोन हा माहितीच आहे, तो आपण अभ्यासला आहे. काटकोनासमोरील सर्वात लांब बाजूला कर्ण असे म्हणतात, जे की आपण पायथागोरसचं प्रमेय बघूया. पायाचा वर्ग अधिक उंचीचा वर्ग बरोबर कर्णाचा वर्ग. ओके.